सुयोग गेले होते बाहेर, तर आत्ता आलेले आहेत फणस घेऊन आणि भाजीला फणस हा मला हवा होता भरपूर दिवस.
भाजीला फणस कापाय
मी त्यांना सांगते की मला कापा फणस हवा आहे भाजीसाठी, तर हा बघा फणस घेऊन आले. आणि ह्याच्यामध्ये रातांबे, अजून काय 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 काढतायत. भेट
काढून आणली स्वतः
लिंबू,
स्वतः.
इथे पण काहीतरी आहे कोकम सरबत. इकडे अशी आमची देवाणघेवाण होत असते.
या बघा, तुम्ही बघा.
हां ए चावशील ती तुम्हाला साठी.
हा.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजलेत सव्वा बारा, जेवण वगैरे झालं आहे, तांदूळ निवडायला बसले कारण त्याचं पीठ तयार करायचं आहे. आणि इथे ना सुयोगने आणलेत रातांबे कोकम सरबत करायला, पण ते सगळे कच्चे आहेत हो.
होय.
मग कच्च्याचं काय करणार, हे बघ
तशी काय ती ती अशी ठेवायची खाली पण आणि ती पिकतील दोन तीन दिवसात थोडे थोडे करून.
थोडे थोडे करून पिकतात, असे खाली पसरवून ठेवणार आहोत. आणि तयार आहेत ना.
तयार आहे.
आणि भाजीचा फणस पण आणलाय, खूप दिवसापासून मी सांगत होती की घेऊन या म्हणून, तर त्याची भाजी पण आता करणार आहोत. आता नाही, बघूया टाईम भेटेल तेव्हा. आणि ही बॉटल कोकम सरबत, अशी ना देवाणघेवाण चालू असते. म्हणजे आम्ही त्यांना त्यांना देतो, ते आम्हाला देतात, काय काय जे आपल्याकडे जवळ काय पिकेल आपण जे काय करू ते असं सर्व असतं. आणि हे ना गावठी तांदूळ आहेत, म्हणजे ह्या तांदळाची आपण पेज बनवू शकतो जेव्हा आपल्याला ताप वगैरे येतो ना तेव्हा, किंवा लहान मुलांसाठी खिमट वगैरे सुद्धा बनवू शकतो. ते ना असे मी तांदूळ सुकत घातले, बऱ्यापैकी सुकले, पण आता अजून थोडा वेळ ठेवणार, म्हणजे आजचं एक पूर्ण रात्र ठेवून देणार आहे. आणि उद्या मग वाटलेच की व्यवस्थित सुकलेत मग दळायला देणार. आणि बाहेर ना वारा पण मस्त सुटलाय, कुठेतरी पाऊस पडत असणार. सर्व इकडचं ना पटापट पटापट उचललं दोघांनी मिळून, कारण पावसाचा भरोसा नाही, अचानक येऊ शकतो. वारा एकदम मस्त असा सुटलाय.
पाच मिनिटंच अशी पाठ टेकली आणि बाहेर येऊन बसली, कारण वारा मस्त सुटलाय म्हणून. त्यात सर्व ते सुकत घातलेलं होतं ते पण उचलायचं होतं. म्हटलं राहू दे, पाच मिनिटाची रेस्ट बस झाली. आणि आता पाऊस, सुरुवात पावसाला. या सकाळपासूनच आमच्याकडे पाऊस थोडासाच पडला होता सकाळी. आताचं काय माहीत नाही, वारा सुटलाय तर एखाद्या वेळेस येऊ पण शकतो. अजून पावसाला सुरुवात झाली असं काय म्हणता येणार नाही, कारण आता पडेल परत पंधरा दिवस गायब होईल.
हम्म.
एका पावसात पाणी
फुल एकदम फुल.
हा तेच ना, सगळीकडून पाणी. गेल्या वर्षी किती पाऊस होता ना आणि सगळं व्हायचं इकडं.
जोरात पडला पाऊस.
मग मे महिन्यातला पाऊस आहे,
मे मधला असाच पडतो पाऊस, ऊन इकडून तिकडून येतो.
गडगडतं पण आहे.
आता याच्यावरती आम्हाला कागद टाकायचा आहे.
हो, कारण आम हिचा राणीचा प्रश्न आहे, कोंबड्यांच्या पिल्लांचा प्रश्न आहे, ते सर्व ते बघायचं.
हो
मुरकुटी मारत <laughs> तुला अशी सोय केली इकडे पण.
राणी <laughs> पहिल्या पावसात राणी गारटली. ए राणूबाई गारटली.
ठीक आहे, इकडे तिला सोय केली तरी पण नाही, कोण पण घातलंय.
आणि वासरं पण सकाळी बाहेर गेली होती चरायला, भिजून आले धावत धावत एकदम. हम्म. पण आले भिजून. कोंबड्यांना सध्या तात्पुरतं कागद टाकला इथे मी पिंजऱ्याच्या समोर. इकडे पण आम्हाला कागद लावायचा या बाजूला, हे कोंबडी इकडे भिजणार नाही. आणि जी ती शेणकं आहे त्याच्यामध्ये माती टाकणार. आता तीन ट्रॅक्टर माती सांगितली मी, हे सगळं प्लेन होईल मागचं.
ही कैरीची आमसुलं केली होती ना, ती आता चांगली सुकली आहे ते बघा. आणि आता पावसाला सुरुवात झाली आहे, कारण आज दिवसभर पाऊस आहे. तर हे मी आता व्यवस्थित पॅक बंद असं ठेवून देते, ह्या पिशवीत भरते. तर इकडे अशी मी भरून ठेवली आहेत आणि थोडीशी जी उरली आहेत ती आता रोजला म्हणजे मच्छी जेव्हा बनवेन तेव्हा टाकायला होईल. तर ही एवढ्यात काढायला नको आहे. इकडे माझी आंब्याची साठं पण झालेली आहेत बघा. आणि आता ही मी ना ठेवून देते फोल्ड करून सगळी अशी. आणि आता एवढी ताटं घासायची सुद्धा आहेत. सगळ्या गोष्टी करायला आवडतात, पण त्यानंतर जी भांडी होतात ना ती नकोशी होतात घासण्यासाठी. पण आता करणार काय, पर्याय नाही आहे, घासावी तर लागणारच आहे. इकडे आता आमची नवीन माऊ आली. ही बघा आमची माऊ कशी आहे दिसायला, कलर बघा तिचा, डोळे पण किती क्यूट आहे. आजच घेऊन आलो आम्ही तिला ना माऊ. आणि आमच्याकडे ती रमली पण आहे चांगली, म्हणजे ती तीन पिल्लं होती तिची भावंड, त्यांच्यामधून एकटी आली आहे तरीसुद्धा असं म्हणजे ओरडत वगैरे नाही आहे ती. आणि ॲक्च्युली तिला माणसांमध्ये राहायची सवय आहे, त्यामुळे ती छान रमली आहे. माऊ, तुझं नाव काय ठेवू मी? येते माझ्याकडे बसते, ये ये, सगळं घर बघते पूर्ण ती. <laughs> चाटते काय चाटतेस, कशाला चाटते? आता दुधू पियाली ना तू, तू आता दुधू पियालीस ना. <laughs> बघते बघ डोळे नुसते मोठे मोठे करत.
<laughs> काय झालं? काय ग?
दुपारचे पावणे एक झालेत आणि दोन तीन दिवसानंतर ब्लॉग मी कंटिन्यू करते, कारण आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल सर्दी झाली आहे मलासुद्धा, ह्यांनासुद्धा. म्हणजे दोन तीन दिवस तब्येतच आमची ठीक नाही आहे, त्यामुळे शूट काय मी केलंच नाही. आणि सुयोगनी जे रातांबे आणले होते ते दोन दिवसानंतर पिकले आणि मी ना त्याचं कोकम सरबत बनवून ठेवले. तब्येत बरी नाहीच आहे पण तरीसुद्धा बनवून ठेवलं, कारण की तर एक साईडला राहिले तर ते तसेच पडून राहतील आणि खराब होतील. तर कोणी दिलेले आहेत आणि आपण ते वेस्ट करणं बरोबर वाटत नाही, म्हणून मी ह्यांच्याकडून फोडून घेतले आणि मी फक्त त्यामध्ये असं साखर ठेवून टाकून कळशीमध्ये ठेवून दिले. तर मी ते दाखवते तुम्हाला. तर तिकडे ना असं कळशीमध्ये कोकम सरबत तयार होते. आता दोन दोन दिवसच झालेत करून, पण असं व्यवस्थित असं ऊन नाही मिळत आहे, कारण मध्ये मध्ये पाऊस पण येतो. आणि अजून आमचं बियाणं वगैरे पेरायचं आहे पावसाळी. फक्त भाजावळ केली आहे, बाकी काहीच केलेलं नाही आहे परसबागेत. तर आता हळूहळू हळूहळू एक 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 सर्व करू, ते व्हिडिओ आपले चॅनलवरती येतीलच. तर आता पावसाळी भाजीपाला आम्ही कसा लावतो, म्हणजे बियाणं कसं रुजत घालतो, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल.